गो या शब्दाचा अर्थ फक्त गाय नाही आहे, पृथ्वी, रत्न, किरण, विशेषतः सूर्याचा किरण, इंद्रिय असे अनेक अर्थ गोचे होतात. प्राचीन भारतामध्ये आपल्याला माहिती आहे यज्ञाला खूप महत्त्व होतं. विविध प्रकारचे यज्ञ नियमितपणे केले जायचे, त्यामुळे पर्जन्य वर्षावसुद्धा वेळेत होत असे आणि सर्व काही सुरळीत चालू राहण्यासाठी यज्ञाची खूप मोठं महत्त्व होतं. ह्या यज्ञांमध्ये पंचगव्य लागत असत. पंचगव्य म्हणजे काय, तर <clears throat> गोमाता जी गव्य देते ती गव्य. उदाहरणार्थ दूध, गोमय, गोमूत्र, तूप, दही यांचं अनन्यसाधारण महत्त्व होतं. आणि त्यामुळेच मॅकडोनल्ड ह्या ब्रि ह्या ब्रिटिश अभ्यासकाने जो वेदांचा विशेष अभ्यास केला त्याच्यात त्यांनी पाचशे संदर्भ गोमातांचे दिले की ज्याच्यामध्ये जबरदस्त महत्त्व वेदांनी गोमातांना दिलेलं आहे. वेदामध्ये यांना रुद्रांची माता म्हटलेलं आहे, वसूंची कन्या, सूर्याची बहीण असं गोमातेला संदर्भ देऊन म्हटलेलं आहे. पियुष नाभी, जिच्या नाभीमध्ये पियुष आहे म्हणजे अमृत आहे असं वर्णन केलेलं आहे. आपण भारतामध्ये तर हिला आई म्हणतोच, परंतु संदर्भ असे आहेत की विदेशात पण मदर ऑफ प्रॉस्पेरिटी असं गाईला त्यांनी म्हटलं. आपल्याकडे जसं एक मराठीमध्ये शब्द आहे की आई जर दूध देऊ शकत नसली तर दुसरी आई आपल्याला, म्हणजे दुसरी स्त्री आपल्याला दूध देते, त्याला आपल्या मराठीमध्ये एक वेगळा शब्द आपण वापरतो. यांनी त्यासाठी फॉस्टर मदर ऑफ मॅनकाइंड असा शब्द गाईला वापरलेला आहे ब्रिटिशांनी. तर खरं तर जगानेच मान्य केलेले आहे गाईची महत्ता, कारण पोषण असं जे काही आहे ते फक्त आणि फक्त गोमातेमध्ये आहे. आपल्या वंशाच्या, भारतीय वंशाच्या गोमातेमध्ये आहे संपूर्ण पोषण. ही भारतीय वंशाची गोमाता परदेशामध्ये स्वाभाविकपणे नव्हती, त्यामुळे त्यांनी वेगवेगळे प्राण्यांवर हळूहळू परिवर्तन करून एक गाय निर्माण केली होती ब्रिटिशांनी, की ज्याचं रूपांतरित झालेली जर्सी आजही आहे. तिच्यामध्ये काही क्वालिटीज नाही आहेत, उलट हिंसक भाव आहे. तथापि तरीसुद्धा ती जी दूध देते त्या दुधामुळे सुद्धा त्यांनी तिचं चांगलं वर्णन केलं. प्रत्यक्षात कामधेनू कल्पतरू अशी भारतीय गाय, हिचं आपण किती वर्णन करावं तेवढं कमीच आहे. नमस्कार, Sheth Goshala, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ.